Shri Swami Samarth. Kalbhairavashtak stotra वाचताना किंवा म्हणताना ते नियमांत म्हणावे लागते, कारण भगवान काळभैरव हे भगवान शंकराचे अत्यंत उग्र पण तितकेच शीघ्र फल देणारे रूप मानले जाते. हे काल आणि वेळेची देवता असल्यामुळे स्तोत्र म्हणणे किंवा काळभैरव साधना ही नियमात होणे पण तेवढेच गरजेचे आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काळभैरवाष्टक स्तोत्राबद्दल असलेले नियम आणि विशिष्ट वेळ जाणून घेणार आहोत. त्यासोबतच काळभैरवाष्टक स्तोत्राचे पाठ करण्यापूर्वी काही शारीरिक शुद्धतेचे नियम पाळणे पण खूप आवश्यक असते, ते पण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ पूर्ण बघावा. कालभैरवाष्टक हे आद्य शंकराचार्य यांनी रचलेले अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. याचे वाचन करताना काही विशिष्ट नियमांचे पालन केल्यास त्याचे सकारात्मक फळ लवकर मिळते. सर्वात आधी आपण काळभैरवाष्टक पठणाची उत्तम वेळ कोणती हे जाणून घेऊ. काळभैरवाष्टक स्तोत्राचे पठण हे सामान्यतः काल आणि शिवाची उग्र शक्ती याच्याशी जोडलेले असल्याने रात्रीची वेळ अधिक प्रभावी मानली जाते. तथापि विविध कार्यांसाठी विशिष्ट वेळा सांगितल्या आहेत. धार्मिक ग्रंथानुसार रात्री आठ वाजल्यानंतर काळभैरव स्तोत्र पठण करणे उत्तम मानले जाते. काळभैरव हे काल म्हणजेच वेळेचे देव आहेत. त्यांच्या स्तोत्राचे नियमित पठण केल्याने रात्रीची वेळ विशेष फलदायी मानली जाते. सायंकाळी सूर्यास्तानंतर हे स्तोत्र वाचल्यास भूत, प्रेत, काळी जादू, जादूटोणा इत्यादींपासून संरक्षण होते असे मानले जाते. रात्री शक्य नसल्यास तुम्ही सकाळी देखील हे स्तोत्र पठण करू शकता. काही जण सूर्योदयापूर्वीची वेळ म्हणजे पहाटे किंवा सकाळी पठण करण्याची शिफारस करतात. रविवार हा काळभैरवाच्या पूजेसाठी विशेष दिवस मानला जातो, त्यामुळे रविवारी हे स्तोत्र वाचणे विशेष फलदायी मानले जाते. रविवारी राहू काळच्या वेळी म्हणजे संध्याकाळी साधारण चार तीस ते सहा यावेळी काळभैरवाची पूजा करणे अधिक शुभ मानले जाते. जर आपण नकारात्मक शक्ती आणि जादूटोण्यापासून संरक्षणासाठी काळभैरवाष्टक स्तोत्र वाचत असाल तर ते संध्याकाळी आठ वाजल्यानंतर वाचायचे, कारण काळभैरव हे भूतनाथ म्हणजे भूतांचे स्वामी आणि नकारात्मक शक्तींचे नियंत्रक आहेत. रात्रीच्या वेळेस जेव्हा नकारात्मक शक्ती सक्रिय होण्याची शक्यता असते तेव्हा हे स्तोत्र वाचल्याने त्वरित आणि मजबूत सुरक्षा कवच प्राप्त होते. जर आपल्याला ज्ञान, मुक्ती आणि सर्व पापक्षालनासाठी हे स्तोत्र वाचायचे असेल तर दररोज सकाळी सूर्योदयापूर्वी वाचावे, कारण सकाळची वेळ आध्यात्मिक साधना आणि शुद्धीकरणासाठी उत्तम असते. यामुळे मन शांत होते आणि व्यक्तीला दैनंदिन जीवनातील शोक, मोह, लोभ आणि ताप म्हणजे दुःखावर विजय मिळवता येतो. मानसिक त्रास घालविण्यासाठी, मनशांती आणि आळस दूर करण्यासाठी आपण काळभैरव स्तोत्र दररोज सकाळी किंवा सायंकाळी नियमितपणे वाचले पाहिजे, कारण काळभैरव हे काळ म्हणजेच वेळेचे देव आहेत. त्यांच्या स्तोत्राचे नियमित पठण केल्याने मानसिक त्रास दूर होऊन मनशांती लाभते, तसेच आळस, दिरंगाई दूर होते आणि व्यक्तीला आपले कार्य वेळेत पूर्ण करण्याची क्षमता प्राप्त होते.
आपली एखादी वस्तू किंवा जवळील व्यक्ती हरवलेली असेल आणि त्यासाठी जर आपण उपासना करत असू तर नियमित एकाच वेळी अकरा वेळ काळभैरवाष्टक वाचले पाहिजे, कारण काळभैरवाष्टकाचे अकरा वेळा पठण केल्यास ती वस्तू किंवा व्यक्ती लवकर सापडते किंवा त्याबद्दलची माहिती मिळते. कालाष्टमी हा काळभैरवाचा जन्मदिवस मानला जातो. या दिवशी केलेले पठण सर्व अडचणींवर विजय मिळवण्यासाठी आणि कोणत्याही संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी सर्वात प्रभावी मानले जाते. या दिवशी संध्याकाळी किंवा रात्री काळभैरवाष्टक स्तोत्र वाचावे. रविवार हा सूर्याचा दिवस आहे आणि काळभैरव हे सूर्याचे प्रतीक मानले जातात. या दिवशी पठण केल्याने विशेषतः भीती, रोग आणि शत्रूंचा नाश होतो असे मानले जाते. शनी, राहू आणि केतू या ग्रहांच्या अशुभ प्रभावांपासून मुक्ती मिळवण्यासाठी शनिवारी पठण करणे अत्यंत उपयुक्त ठरते. यामुळे ग्रहदोष दूर होतात. काळभैरवाष्टक पाठासाठी विशिष्ट मुहूर्त जर आपल्याला आवश्यक असेल, म्हणजे असे काही मुहूर्ताच्या वेळा आहेत ज्या वेळेवर आपण याचे पाठ केले तर नक्कीच आपल्याला फायदा होतो. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कालाष्टमी असते. या दिवशी आणि काळभैरव जयंतीच्या दिवशी संध्याकाळी या स्तोत्राचे पाठ अवश्य करावे. या दिवशी सुचिरभूत होऊन एक तांब्या भरून पाणी घ्यावे आणि त्याजवळ तीन अगरबत्त्या लावून ठेवाव्यात. अगरबत्तीची विभूती पाण्यात पडेल अशी प्रमाणे. त्यानंतर सांगितलेल्या वेळीत एक, अकरा किंवा एकवीस पाठ अवश्य करावे आणि नंतर ते पाणी आपल्या घरात शिंपडून द्यावे. घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर काढायचा हा एक प्रभावी उपाय आहे. आपल्या कुंडलीत जर शनी, राहू आणि केतू यासारखे ग्रह त्रास देत असतील किंवा आपल्या राशीला साडेसाती असेल तर दर शनिवारी अकरा वेळ काळभैरवाष्टकाचे पाठ अवश्य करावे. जर आपल्या घरात आर्थिक तंगी असेल आणि पैसा घरात टिकत नसेल तर दर महिन्याला अष्टमी ते अमावस्या या काळात रोज काळभैरवाष्टकासोबत कनकधारा स्तोत्र किंवा अन्नपूर्णा स्तोत्राचे पाठ करावे. आर्थिक चणचण दूर होण्याचा हा एक प्रभावी उपाय आहे. काळभैरवाष्टकाचे पाठ करताना शारीरिक आणि मनाची शुद्धता असणे खूप अनिवार्य आहे. त्यासाठी पठण करण्यापूर्वी स्नान करून स्वच्छ कपडे, शक्यतो पांढरे किंवा काळे घालावेत आणि मनात कोणताही आणि कोणाच्याही विरुद्ध दुराग्रह नसावा. मन प्रसन्न असावे. पाठ करण्यापूर्वी तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. तीन अगरबत्त्या लावाव्यात. पठण करताना तुमचे मुख उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. काळभैरवाष्टक स्तोत्रातील प्रत्येक शब्द हा मंत्राप्रमाणे कार्य करतो, म्हणून म्हणताना स्तोत्राचे शब्द स्पष्ट आणि शुद्ध असावेत. अशा प्रकारे आपण काळभैरवाष्टक वाचू शकता. पण शास्त्र नेहमी सातत्यावर भर देते. वेळेचे बंधन पाळण्यापेक्षा तुम्ही निवडलेल्या एकाच वेळेत सातत्याने पठण करणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. सातत्य ठेवल्यास काळभैरवाचे आशीर्वाद लवकर प्राप्त होतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर लाईक करा आणि सर्वांना शेअर करा. या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.